नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मंडळी, आज मी करणार आहे चमचमीत बोंबील मसाला. तर मंडळी, ही सुके बोंबील आहे.
या
पद्धतीने सुक्या बोंबलाची चटणी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. तुम्ही याला सुके बोंबील चटणी किंवा सुके बोंबील मसाला म्हणायला हरकत नाही. दोन घास जास्तच खाल, अगदी न खाणाराही आवडीने खातील.
सुका बोंबील बरेच प्रकारे करता येतो, त्यातला एक प्रकार मी तुम्हाला दाखवला आहे.
सुक्या मच्छीमध्ये बरेच प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार म्हणजे सुका बोंबील. तो मी कसा केला तो तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या आहोंना सुकी मच्छी काय ओली मच्छी ही खूप प्रिय आहे. सुकी मच्छी किंवा ओली मच्छी त्यांचा जीव की प्राण. त्यांना मच्छी खूप आवडते आणि कोकणवासियांना मच्छीशिवाय जमत नाही.
आणि आजची सुक्या बोंबील मसाल्याची फरमाईश त्यांचीच होती.
तर मंडळी, आज मी तुम्हाला चरचरीत झणझणीत सुका बोंबील मसाला कसा केला तो दाखवणार आहे. अगदी याप्रमाणे तुम्हीही करून पहा, खूप छान होतो आणि टेस्टी लागतो. अगदी झटपट आणि कोणतंही वाटण वगैरे घालायची काहीच गरज नाही.
वार असतो आणि वारा दिवशी नॉनव्हेज करायचं असेल त्यावेळेस झटपट होणारी टिफिनसाठी रेसिपी म्हणजे बोंबील मसाला तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नेहमी नेहमी तुम्हाला त्याच पद्धतीने नक्कीच खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने बोंबील मसाला किंवा बोंबील चटणी नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
इथे मी 10 ते 15 सुके बोंबील घेतलेले आहेत. त्याची तोंडाकडची बाजू मी कैचीने कट करून घेतली आणि शेपटीकडची ही बाजू मी कट करून घेतलेली आहे.
बोंबील व्यवस्थित साफ करून घ्यायचा, जास्त वेळ लागत नाही. आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याआधी आपल्याला थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे तव्यामध्ये. एक मिनिटभर सुके बोंबील छान असे मी भाजून घेतलेले आहेत तव्यावरती. छान असे भाजून घेतलेले आहेत आणि आता भाजल्यानंतर थोडेसे थंड झाल्यानंतर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत सुरीच्या साहाय्याने. अशा पद्धतीने मी सगळे बोंबील बारीक कट करून घेतलेले आहेत.
बोंबील तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही ठेवू शकता, 2 तुकड्यामध्येही ठेवू शकता. मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. आता हे गरम पाण्यामध्ये घातले आणि 2-3 मिनिटांनी मी स्वच्छ असे चोळून धुवून घेतलेले आहे. 2 मिनिटांनी गरम पाण्यामध्ये मस्त असे मुरले जातात आणि त्याच्यावरचे सगळी घाण धूळ काय असेल ते निघून जाते. बोंबील दगडावर खडकावर सुकत घातलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्यावरची धूळ माती किंवा बारीक वाळूचे कण असतात ते निघून जातील. गरम पाण्यात घालून चोळून धुतल्यानंतर 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे. इथे मी गॅसवर बिडाचा तवा ठेवला, तवा छान तापला आणि तापल्यानंतर मी त्यात 2 ते 3 पळी तेल टाकलेलं आहे.
7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकल्या आणि छान अशा लालसर होईपर्यंत परतून घेतल्या.
बिडाच्या तव्यावर कोणत्याही भाजीची चव एक नंबर होते आणि कलरही खूप छान येतो भाज्यांना. कोणतीही सुकी मच्छी करताना कांद्याचा भरपूर प्रमाणात वापर करायचा. त्याच प्रमाणात मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे छान असे लालसर होईपर्यंत परतून घेतले. कांदे परततानाच मी त्यामध्ये बोंबील आहेत ते घातलेले आहेत, तेही आपल्याला तेलामध्ये आणि कांद्यामध्ये छान असे 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि बोंबील छान असं परतून घेतलेलं आहे 1 मिनिटभर. काही जण बोंबील आधीच तेलामध्ये फ्राय करून घेतात, असे न करता तुम्ही कांद्यातच असे मस्त असे बोंबील फ्राय करून घेऊ शकता. बोंबील छान आपले भाजून झाले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे. छान असे लालसर टोमॅटो घेतलेले आहेत पिकलेले.
ते त्यामध्ये घालून छान असे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार म्हणजे 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. तुम्हाला यामध्ये किंवा कोणतीही सुकी मच्छी करताना वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाही, फक्त कांदा टोमॅटोमध्ये खूप छान होते. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा, परत परत त्याच पद्धतीने कराल. आता ही कोल्हापुरी चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला, घरचा मसाला आहे. तुम्ही यामध्ये 1 मोठा चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि छान असं परतून घेतलं. इथे कोकम आगळ मी टाकलेलं आहे 2 चमचे. तुम्ही या ठिकाणी कोकम, चिंच किंवा कैरीच्या फोडीही टाकू शकता. कोकम म्हणजे आमसूल बरं का. हे सगळं यामध्ये टाकले आणि एक जीव करून घेतले आहे. बघू शकता मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे, किती छान दिसत आहे. तुम्ही असेच तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. ती एक थेंबही पाणी न घालता सुके बोंबील असे वाफेवर करून खाऊ शकता किंवा तुम्हाला थोडा रसरशीत पाहिजे असलं तर 1 वाटी फक्त पाणी घालायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 1 वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि एक अर्धा मिनिटभर छान असं बोंबील मसाला मी छान मंद आचेवर शिजवून घेतलेला आहे, झाकण न ठेवताच. बघू शकता तुम्ही. याचप्रमाणे नक्की एकदा तुम्हीही करून बघा, एक नंबर सुका बोंबील मसाला होतो. आणि जर तुम्हाला वाफेवर करायचा असेल तर 1 मिनिटभर झाकण ठेवून तुम्ही भाजी छान शिजवून घेऊ शकता. म्हणजे अजिबात पाणी न घालताही खूप छान भाजी होते. पण आमच्या आहोंना असा रसरशीतच बोंबील मसाला आवडतो, त्याप्रमाणे मी केलेला आहे. बघू शकता मंडळी, बोंबील मसाला आपला तयार आहे. मस्त असा झणझणीत चरचरीत बोंबील मसाला तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपी नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.